Hingoli जिल्हा परिषद निवडणुकीचं रण पेटलं आहे. दिग्रस कराळे सर्कलातून आता भाजपाकडून एक नवा चेहरा इच्छुक म्हणून पुढे आलेला आहे. हिंगोली विधानसभा क्षेत्रातील महत्वाचा समजला जाणारा दिग्रस कराळे सर्कल यावर्षी सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आला आहे आणि आता भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष रमेशराव कराळे यांनी या सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली आहे. रमेश कराळे 2008 पासून भारतीय जनता पक्षात सक्रिय असून विविध पदावर त्यांनी काम केलं आहे. त्यांचा जिल्हाभरात मजबूत जनसंपर्क आहे आणि सामान्य लोकांमध्ये चांगली पकड आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सामान्य कुटुंबातून आलो आहे, पक्षाने मला संधी दिल्यास मी दिग्रस कराळे सर्कलमध्ये भाजपाचं कमळ नक्की फुलवीन. त्यांनी आमदार तानाजीराव मुटकुळे, जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, माजी आमदार रामराव वडकुते आणि नगराध्यक्ष बाबाराव बांगर यांच्याकडून संधी मिळेल अशी आशाही व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी रमेश त्र्यंबक कराळे, भाजपा युवा मोर्चा उपजिल्हाध्यक्ष, हिंगोली. मागच्या आठवड्यात जिल्हा परिषद सर्कलचे आरक्षण जाहीर झाले आहे. त्यामध्ये दिग्रस कराळे सर्कल हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी सुटले आहे. मागील 2008पासून मी भारतीय जनता पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता, एकनिष्ठ आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षातर्फे मला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. पक्षाने मला दिग्रस कराळे सर्कलमधून संधी दिल्यास मी विजय खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. पक्षाने माझा तो योग्य तो विचार करावा. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आमदार तान्हाजीराव मुटकुळे साहेब, जिल्हा अध्यक्ष गजाननराव घुगे साहेब, माजी आमदार रामराव वडकुते साहेब, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर साहेब नक्कीच करतील.
News Xpress साठी हिंगोलीवरून गोपाल सातपुते यांची बातमी.